उठा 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 उठा. मी जिथं झोपते ना तिथं कशाला तुम्ही झोपायचं? माझ्या जागी कशाला झोपायचं? उठायचं का नाही तुम्हाला? तुमचं जागा इथं आहे, अंथरूण केलं मी. उठायचंय का नाही तुम्हाला? उठा के. ए उठ की बाबा, आता बाहेर झोपायला लाज वाटत नाही का? दाढी काढल्यावर मला लाज वाटायला बाहेर जायला. सगळ्यांना चेहरा बघत आहे माझे सर्वजण दाढी काढल्यावर, असं बोलत होतं ना. उठा उठा की, उठता का नाही? उठा उठा की. चे, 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 चे. बघा म्हाताऱ्या, 100 वर्षाची म्हाताऱ्या कसं उठतंय येड. काय रे देवा. येड्याने कसं पण नाटक करते. तुला अक्कल आहे का?
ए फॅन कसला कुठं लावलं फॅन ते?
आ? तुम्हाला अक्कल आहे का? बिना अक्कल डोक्याचे माणूस, कसं पण काय पण.
ए फॅन कसं लावलं?
बिनलाजाचा माणूस बघा, कोलांडी मारून झोपताय. दरवाजावर डोकं ठेवून असं कोणी उलट काय आलाय?
ए सारखी झाल्या कसं करलं मला सारखं नाही होतं सारखं का थोडं मुलगी तुझ्या.
काय काय?
ज्या इच्छा खबर तुझ्या का मस्ती आला का हे?
कशाला कशाला देईन असं तोंडावर पाय
ज्या इच्छा खबर तुझ्या.
तुझ्याच. दुसऱ्यांच्या आईकड कशाला जाताय?
तुमचं काका का तो फोडले आपला मात्याला शिवा द्यायला नाही.
अं?
या इच्छा खोदरा तुझ्या.
गप्प तोंड बंद कर तुझं. तोंड बघ तुझं तोंड. नाकात बोट घाल, तिथं बोट घाल.
तुझ्या.
हे बिनाकलाचा.
या नाकाला फोन घालू नको रे तू.
ए तुझं तोंड बघ, तुझं तोंड बघ.
हो तुला या इच्छा खोदर तुझ्या.
शिव्या देता येईल करा. ए ते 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 ते
जातो आता रात्री बाहेर नको
कुठं जाता? जा. हा तिच्याकडं जा, तिच्याकडंच जा रे बाबा तू जा. उठ तू.
रात्री स्वप्न पडलं होतं मला.
काय पडलं ते?
शर्ट फाडलं मला.
बिनलाजाचं माणूस,
या इच्छा तुझ्या.
बिनाकलचा.
जातो का राज्यात
जा, तुला कोण हो म्हणले.
पट्ट्यात तोडलं जातो आता.
हे नेट बॅलन्स हो का? हे बघ काय तर उत्तर तुला मला हे बघ काय कसं
जा मग तिथंच तिला दाखव, मला कशाला दाखवताय?
हात लावून बघ बघू काय झालं.
मी कशाला हात लावू?
हे बघ तर काय झालंय.
मी कशाला बघू?
जातो. चाल ग.
जा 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 जा, उठ उठ, पहिला उठ इथलं.
ए आणले चाल ग. यायचं कारण एसी मध्ये झोपू चल.
जा एसी मध्ये झोप जा, बर्फामध्ये झोप जा.
म्हणून गेलं तर सगळं सध्या तिथं
बिनडुक्कर.
एसीला होती त्याने नाही असलं तर मी तिच्या आईला कुठं पण लावतो त्याने.
नाही ते ते माझ्या एवढं तुला कोण सुख देत आहे?
एसी, कूलर, फॅन, म्हशीचं दूध.
हाकलून देत आहे असं चालणे घेतलं म्हणून तुला कोण देत आहे सुख? प्रत्येक अडचणीमध्ये मी, प्रत्येक दुःखामध्ये मी, कष्टामध्ये मी, सर्वात मी.
आई त्यांनी जा तुला कष्टामध्ये का सुखामध्ये?
हा मग ऐश करायला ती का? हा हा
सुखाला त्याने ऐश करायला तुम्ही सगळा
का तोंडाच्या.
आणतो सोड त्याला.
आणि जा, उठ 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 इथलं उठ पहिलं उठ, जा जा उठ उठ
नाही रात्री वाजलं नको आता उद्या नको त्याला. हे हे बघ चांगला कुठं ते दिवस बघ तो मारू.
उठ
तुझ्या पायाला कुंकू लावून पायात आपल्या घरामध्ये वास्तव्य कर.
जा उठ इथलं पहिलं उठ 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 ए उठ उठ जा ती.
ते काय म्हणतो त्याला असं ते मारला का नाही का लग्नामध्ये असं ते काय म्हणतात ते काय ठेवून ठेवतो ना ते तांदळामध्ये तांदूळ वगैरे असं का?
होय गृहप्रवेश करून घेताय वय तिचा.
हो मग
होय
सगळं तुझं हाताला झाले ह्याचा एकदा मारू की त्याला हाताला एक बघू पायाला लागतं का बोल. आणू का उद्या घर प्रवेशला? तिने पहिला मारू नंतर तू एकदा मार. दोघं हाता हाता असं धरतो हातामध्ये मी असं धरतो.
बघा बघा ह्याचा आनंद गगनात माव आहे ना बाबा, ह्याचा दुसरं आणायचं. बिनडोकाचा, बिनडोकाचा आहे तो, बिनडोकाचा आहे.
ए 60,000 पगार आहे का तुला?
त्याला 60,000 पगार आहे.
घरात बसून खायचं असतं तू.
घरात बसून खाते.
फक्त स्वयंपाक करायचं त्याने सकाळी सकाळी जाते ड्युटीला 5 वाजता येते तो. मग मग तू काय करतो मग?
तुझ्या
काय पोरं सांभाळायचं त्याला एक पोरगी पोरगा झाला तर बस दोन पोरं एक पोरगी सगळं बघते की तुम्ही. मी असं आरामशीर बघतो बघ. काय इच्छा घाण असं निवांत झोपस.
निवांत झोपताय. उठ उठ इथलं, उठ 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 उठ, जा तिच्याकडं, उठ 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 उठ.
ए ते गेलं तर ते गावाला गेले त्यांनी आता नाही. आजी काय आई घरी आजीकडे गेले आजी घरी गेले. फोन आला बघ मला फोन आला बघ 4 दिवस झाले.
कुठं तर जाऊ दे. उठ तू पहिलं उठ, पहिलं उठ, जा तिच्याकडं.
ए फोन बघू मला लागतो का? हॅलो कुठे आहे का? लय किरकिर करलाय का तुम्ही? तुझ्या बोलतो तो. हो हो, उद्या. हा, येतो उद्या.
बघा ह्याचं नाटक बघा रे देवानो, बघा मित्रांनो बघा, थोडं तर लाज आहे का ह्याला?
हा आजा.
त्याचा त्याचा आनंद गगनात मावेना, बिनडोकाचा माणूस.
नको नको, दोघी पाहिजे मला. हा, चालतं की. मग काय करते मी तुला सांगतो की मी सगळं. तुझं आता पण पगार द्यायचं असते पैसे शांत असते. तुला 30,000 द्यायचं, मला 10,000, उरलेला पोराला. हा, हा, बरं आहे की? हा, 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 हा. बरं बरं, ठीक आहे, सांगतो सगळं सांगितलं होतं मी.
काय काय सांगितलं?
करू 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 करू.
काय काय सांगितलं? बघू तोंड, बघू बघू इकडं तोंड तुझं.
हा हा हा.
काय सांगितलं तू मला?
ये आवाज करले लई, ये लई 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 काम करले.
हा हा नाटकं लावलाय काय माझ्या पुढे इथं?
बंद कर. येतो पण उद्या, उद्या नाही, अजून 10 दिवस. आता 10 दिवस काय ना तो लास्ट ते आला तर बरोबर सुट्टी होत होती. दोघं स्वयंपाक करायचं संध्याकाळचं, सकाळी तू करायचं. हम्म? ए मडकी बघ बघ दोघं कसं आहे.
बाई,
आई हात.
बिनडोकाचा माणूस. हा? बापू, ए मला कशाला लात घालता?